जे नामरूप जन्माला येतं ते नामरूप जे आहे ते
काढून घेऊ काय?
हो, जे नामरूप जन्माला येतं ते नामरूप जे आहे ते नष्ट पावत असतं. आणि हे निसर्गाचा नियम आहे, विधीचा नियम आहे की प्रत्येक नामरूप जे आहे ते नष्ट होत असतं. नामरूप म्हणजे मनुष्य. मनुष्याला जे संज्ञा दिलेली आहे अभिधम्मामध्ये त्याला नामरूप म्हटलं जातं. नाम हे चार स्कंदांनी बनलेलं आहे आणि रूप हे चार धातूंनी बनलेलं असतं. रूप म्हणजे आपलं शरीर, नाम म्हणजे आपलं मन. आणि हे चार चार म्हणजे शरीराचे चार धातू आहेत आणि मनाचे सुद्धा चार स्कंद आहेत. चार धातू म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू हे चार एलिमेंट्स आहेत ज्यानं शरीर बनतं. आणि आपलं जे मन आहे, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान यांना आपलं मन बनत असतं, हे लक्षात घ्या. आणि मन आणि शरीराचा संयुक्त परिणाम म्हणजे मनुष्य जीवन आहे. मनुष्य जीवन जे आहे ते या मन आणि शरीराने बनलेलं आहे. आता मन कुठं राहतं तर मन राहतं शरीरामध्ये, कारण की शरीराचं निर्माण सुद्धा करणारा जो घटक असतो तो मनच असतो. कारण मनाला नांदण्यासाठी, मनाला विचरण करण्यासाठी शरीर लागतं. आणि या शरीरामध्ये मनाची जे काही पहचान आहे, मनाची जे ओळख आहे ती वेदनेपासून सुरू होते. वेदनेपासून मनाला जाणता येत आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून वेदना हा पहिला स्कंद आहे. वेदना तीन प्रकारच्या आहेत. सुखद वेदना आहे, दुःखद वेदना आहे आणि उपेक्षा वेदना आहे. सुखद वेदना जेव्हा मनुष्याला जे आहे ते अशा वेदना ज्या सहज सुखकर असतात, पचायला, अनुभवायला काहीही कठीण जात नाही, सुकर अशी वेदना म्हणजे सुखद वेदना असते. आणि दुसरी वेदना आहे दुःखद वेदना, जी सहन करायला, पचायला जे आहे ते जड जात मनाला, त्याला म्हणतात दुःख. दुःखद वेदना आहे. आणि दुःखद वेदना जे आहे ते पचायला जड असतं, सहन करायला जड असतं, म्हणून तिचा जो आहे तो आवेग जो असतो तो थोडासा तीव्र असतो, दुःखद वेदनेचा आवेग. आणि तो आवेग जो आहे तो मनुष्याला नकोसा वाटत असतो. मनुष्याला असं वाटतं की दुःख जीवनामध्ये येऊ नये, दुःखद वेदना आपल्या शरीरामध्ये उत्पन्न होऊ नये, परंतु असं नसतं.
नाही. होत नाही.
दुःखद वेदना हा उत्पन्न होणे आहे. जसं सुखद वेदना उत्पन्न होतं तसं जे आहे ते दुःखद वेदना उत्पन्न होतात. आणि दुःखद वेदना जे आहे ह्या सुद्धा वेदनाच आहेत. जशी सुखद वेदना आहे तशीच दुःखद वेदना आहे. आणि तिसरी वेदना असतं जी समवेदना आहे, जी दुःखामध्येही रमण करत नाही आणि सुखामध्येही रमण करत नाही, जी तटस्थ असतं, जी त्रयस्थ असतं, जी मनुष्यांना केव्हा प्राप्त होतं? जेव्हा मनुष्य जे आहे ते धीरे धीरे, कारण की प्रत्येक वेदनेचा ओसरण्याचा काळ असतो. सुखद वेदनेचा ओसरण्याचा काळ आहे, दुःखद वेदनेचा सुद्धा ओसरण्याचा काळ आहे. मग ह्या दोन्ही वेदना जेव्हा ओसरतात तेव्हा तिसऱ्या वेदनेची उत्पत्ती होतं, ती म्हणजे उपेक्षा वेदना असते. कोणती वेदना आहे? उपेक्षा वेदना आहे, जी समस्थितीमध्ये आणतं. तर उपेक्षा वेदनेमध्ये जे आहे ते मनुष्य अजून एका प्रयत्नाने येऊ शकतो, ते म्हणजे बोधानं. ठीक आहे, ते म्हणजे आपण वस्तुस्थितीला समजून घेतल्यानं. ठीक आहे, वस्तुस्थितीला जेव्हा मनुष्य समजून घेतो, यथाभूत स्थितीला जेव्हा मनुष्य समजून घेतो, तेव्हा तो लगेच उपेक्षा वेदनामध्ये येऊ शकतो. उपेक्षा वेदना ही मनुष्याला स्थिर करणारी असते. उपेक्षा वेदना ही मनुष्याला समावस्थेमध्ये आणणारी असते. त्याच्यामुळे ना सुखात ठेवतं आणि दुःखात ठेवतं मनुष्याला. उपेक्षा वेदना असतं जी सुखातही ठेवत नाही आणि दुःखातही ठेवत नाही, स्थिर करतं.
दुःखात.
आणि स्थिर होणं फार गरजेचं आहे. जीवनामध्ये मनुष्याला स्थिरता अत्यंत आवश्यक असते. स्थिर नाही आहे जीवन तर मग जे आहे ते अस्थिर जीवन मनुष्याला अजून अस्थिरतेकडे घेऊन जातं, अजून जे आहे ते दुःखाच्या खाईमध्ये घेऊन जातं. म्हणून लगेच स्थिर होणं फार गरजेचं आहे. बुद्धाचा धम्म या कामी मदत करू शकतो का मनुष्याची? तर होय. बुद्धाचा धम्म जे आहे ते मनुष्याला अशा स्थितीमधून वर उचलण्यासाठी, अशा वेदनेच्या स्थितीमधून जे आहे ते समवेदनेमध्ये आणण्यासाठी मनुष्याला मदत करतो. कशी मदत करतो तथागताचा धम्म? कारण तथागताचा धम्म मनुष्याला सांगतो की जे घडतं आहे ते प्राकृतिक नियमानं घडतं. असं नाही आहे की नियमाच्या पलीकडे कुठल्या गोष्टी घडत असतात, प्राकृतिक नियमानं घडत असतात. आणि प्राकृतिक नियमानं घडल्यामुळे जे आहे ते मनुष्याने त्या नियमाला जाणलं पाहिजे, समजलं पाहिजे आणि त्याचा लगेच स्वीकार केला पाहिजे, असं बुद्ध म्हणतात. हे लक्षात घ्या. म्हणजे बुद्ध जरी झाले तरी बुद्ध दुःखद वेदनेपासून मुक्त झाले असं नाही आहे, हे लक्षात घ्या. ते मनाच्या दुःखद वेदनेपासून मुक्त झालेत, परंतु शरीराची दुःखद वेदना त्यांना होतीच, कारण शरीर तर निसर्ग नियमानं बांधलेलं आहे.
त्याच्यामुळे निरंतर असे भगवान गौतम बुद्ध बसून राहिले तरी त्यांच्या पायामध्ये दुखणं उत्पन्न व्हायचं, पाठीमध्ये दुखणं उत्पन्न व्हायचं, नाही का? आणि मग जे आहे ते म्हणायचे की आनंदा, माझी पाठ दुखून राहिलेलं आहे, पाय वळून आल्यासारखं वाटून राहिलेलं आहे, तर मी आता जास्त वेळपर्यंत बसू शकत नाही, मी आता आरामाला जातो आहे, तू जे आहे ते लोकांना आता काय कर, धम्मदेशना दे. असे रेफरन्सेस आपल्याला दिसतात. त्याच्यामुळे बुद्ध झालेत म्हणून शारीरिक व्याधीपासून आणि शारीरिक दुखण्यापासून मुक्त झालेत का? नाही झाले, ते लक्षात घ्या. म्हणून शारीरिक व्याधी आणि शारीरिक दुखणं हे लागू आहे. कुठपर्यंत लागू आहे? जोपर्यंत मनुष्याला मृत्यू येत नाही तोपर्यंत लागू आहे ना. हे प्रत्येकाला लागू आहे, शारीरिक व्याधी आणि शारीरिक दुखणं. परंतु या दुखण्याच्या वरती जे आहे ते मन असतं, है ना. मन प्रतिष्ठित आहे. मनाला तुम्ही जे आहे त्या दुखण्यातून बाहेर काढू शकता. मनाचं दुखणं पुन्हा एक वेगळं दुखणं आहे आणि मनाच्या दुखणं जे आहे ते शरीराशी त्याचा काही संबंध नाही. मन दुखणं विचारानं, मन दुखतं चिंतनानं, मन दुखतं जे आहे ते एखादा विचार जे आहे आपण धरून ठेवला आणि तो जर नकोसा असला तर मनुष्याला दुःख उत्पन्न होतं, नाही का? तर बुद्ध म्हणतात दुःख, मानसिक दुःख कसं कसं उत्पन्न होतं बा? तर बुद्ध म्हणतात प्रिय ही विपयोगो दुःखो, म्हणजे प्रिय मनुष्य जे आहे ते आपल्यापासून दूर चालला गेला तर दुःख होतं. अप्रिय ही संपयोगो दुःखो, म्हणजे अप्रिय मनुष्य जर आपल्या जवळ आला तर दुःख होतं. यंपी इच्छंग न लभती तंपी दुःखं, आपली एखादी इच्छा केली आणि ती पूर्ण झाली नाही तर मनुष्याला काय होतं? दुःख होतं. तर दुःख जे आहे ते अशा पद्धतीचं आहे. हे मनाचं दुखणं आहे. तर मनाचं दुखणं जे आहे ते मनुष्य दूर करू शकतो. मनाचं दुखणं कसं दूर करू शकतो मनुष्य? भगवंताचा उपदेश ग्रहण करून. भगवंतांनी एकूण एक उपदेश जो दिलेला आहे तो मनाचं दुखणं दूर करण्यासाठी दिलेला आहे. ठीक आहे. आणि हे भगवंताचा जो उपदेश आहे तो कोणीही मनुष्य सांगतो तुम्हाला, भगवंताचा उपदेश हा सदाचरणाचा उपदेश आहे, चांगला विचाराचा उपदेश आहे, सदविचाराचा उपदेश आहे. त्याच्यामुळे सदविचार जे आहे तुम्हाला जिथून प्राप्त होत असतील ते सगळे सदविचार बुद्धांपासून आलेले आहेत असं समजा. एक घटना सांगतो, माझ्या घरचीच घटना आहे. माझी जे आहे ते म्हणजे मला सगळ्यात मोठा जे आहे ते एक भाऊ होता आणि म्हणजे ते पहिलं अपत्य आमच्या आईवडिलांना झालेलं आणि ते जे आहे ते अवघं 7-8 महिने चं झालेलं असेल. खूप गोरापान होता, माझ्यासारखाच गोरापान पाहायला माझा भाऊ होता आणि जे आहे ते पहिलंच अपत्य आणि खूप वर्षाकाठी प्राप्त झालेलं होतं. म्हणजे विवाह होऊन जे आहे ते 5-6 वर्ष संतानच झालेली नव्हती आणि त्याच्यानंतर मोठ्या मुश्किलीनं संतान झालं तर जे आहे ते पहिलंच संतान अवघ्या 7-8 महिन्यामध्ये जे आहे ते मरण पावलं.
तर झालं असं की आता त्या काळातल्या मानसिकता मान्यता अशा होत्या की लोक जे आहे ते डीठ टोक वगैरे जे आहे ते समजायचे, मानायचे, नाही का. तर कुणीतरी एक बाई आली आणि ती म्हणायला लागली की तुझा पोरगा खूप छान आहे ग, चांगला खेळतो, चांगला बागडतो, नाही का. तर बस तेव्हापासून काही दिवसांनी लगेच त्याची तब्येत बिघडायला लागली आणि जे आहे ते ती काही तब्येत जाग्यावर आली नाही आणि तो मृत्युमुखी पडला. तर आईला असं वाटायचं का दीट टोक झालेली होती म्हणूनच झालेलं, पण तसं काही नव्हतं, हे लक्षात घ्या. ती एक मान्यता आहे, मिथ्यादृष्टीची मान्यता आहे. आजच्यासारखं जर प्रगत विज्ञान असतं त्या काळामध्ये तर त्यांच्या सगळ्या टेस्ट वगैरे केल्या असत्या तर लक्षात आलं असतं की नेमकी कोणती बिमारी झालेली होती. कारण कोणत्या ना कोणत्या बिमारीनं मनुष्य जे आहे ते मरत असतो, एकाएकी असंच मरत नाही. तर जे आहे ते मग आईला खूप दुःख झालं आणि आईला दुःख झाल्यानंतर जे आहे ते बऱ्याच दिवसपर्यंत आई त्याच दुःखामध्ये माझीवाली होती. तर आमच्या आईला जे आहे ते मार्गदर्शन करणारे एक आमच्या गावाजवळच एक गाव होतं, तिथे ते एक बाबाजी होते आणि ते खूप शीलवान मनुष्य होते. म्हणजे त्यांना हनुमानजीची सेवा होती, परंतु ते जे आहे ते गोंडगवारी समाजाचे होते, परंतु खूप शीलवान मनुष्य आणि चांगल्या हृदयाचे मनुष्य होते, हे लक्षात घ्या. आणि माझ्या आईची श्रद्धा होती त्यांच्यावरती. तर मग आई जे आहे ते एकदा म्हणजे माझ्या आईचं असं होतं की दुःख खूप झालं तिच्या मनामध्ये, अपार जर दुःख झालं तर ती जे आहे ते अशा श्रद्धेय स्थानाकडे जात असे आणि ती आपलं मनाचं दुःख जे आहे ते कमी करत असे. तर मग त्या बाबाजीकडे गेलेत आणि त्या बाबाजीकडे गेल्यानंतर आपलं दुखणं जेव्हा सांगितलं तेव्हा आमच्या बाबाजीनं माझ्या आईला काय केलं, मार्गदर्शन केलं आणि म्हणाले की बघ बेटा, जे होतं ते या विधीचं नियम आहे, विधान आहे. आता ते त्यांना त्या पद्धतीचं जे आहे ते हे होतं की जे होतं ते विधीचं विधान आहे बा, असं समज. कारण विधीचं विधान तर काही कोणाला रोखता येत नाही आणि विधीचं विधान आहे आणि ते विधान जे आहे त्या विधान हा सर्वांना लागू आहे. तुझ्या घरी बाळ जन्माला आलेलं होतं, परंतु ते विधीचं विधान होतं की ते इतके दिवसच राहणार आणि ते जे आहे ते काय होणार, तुझ्यापासून जाणार, असं विधीचं विधान होतं. म्हणजे त्याच्यामुळे जे आहे ते घडलं. आता ते एक पद म्हणा, ते एक शब्द म्हणा त्याने दिलेला, आईनं मनानं, आईच्या मनानं धारण केला आणि म्हटलं की ठीक आहे भगवान, म्हणजे बाबाजी तुम्ही म्हणता की विधीचं विधान आहे तर काही हरकत नाही, मी स्वीकार करते. आणि तिथून मग ती जे आहे ते त्या दुःखातून बाहेर पडली आणि कामाला लागली. ठीक आहे. त्याच्यानंतर मग जे आहे ते आम्ही चार भावंड झालो. म्हणजे मोठी बहीण झाली, त्याच्यानंतर मग भाऊ, त्याच्यानंतर पुन्हा बहीण आणि शेवटचा मी. आणि अशा पद्धतीनं जे आहे ते आईनं ते सत्य लवकर स्वीकारलं. तर तो मनुष्य काय झाला, तो मनुष्य आईसाठी जे आहे ते एक प्रकारचा काय झाला, एक धर्मप्रचारकच झाला की त्याने जे आहे ते त्याने आईला एक विधान दिलं आणि ते विधान आईनं स्वीकारलं माझ्या, आणि ती दुःखातून बाहेर आली. ठीक आहे. तर दुःखातून बाहेर येण्यासाठी एक शब्द, एक ध्वनी, एक वाक्य ज्यांना तुम्ही श्रद्धेनं स्वीकारता, तुमच्या मनापासून तुम्ही स्वीकारता, तेवढंच काफी आहे. ठीक आहे. ते वाक्य जे आहे ते धम्माचं वाक्य असतं, ते वाक्य जे आहे ते तथागतांचं वाक्य असतं, असं समजायला काही हरकत नाही. कारण की कुठलंही विधान, कुठलंही वाक्य जे तुम्ही धारण करता आणि ते धारण करून तुम्ही दुःखातून बाहेर यायला लागता, सत्य स्वीकारता, तर ते विधान कुणाचं होऊन जातं? बुद्धाचं विधान होऊन जातं. कारण की बुद्धानी आपल्या मुखातून काढलेला एकूण एक शब्द हा कशासाठी आहे? मनुष्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी आहे, हे लक्षात घ्या. जसं किसा गौतमीला सांगितलेलं, मी मागच्या वेळेस सुद्धा किसा गौतमीचं उदाहरण दिलेलं होतं की किसा गौतमीला म्हटलं की बाई तू जा, त्याच्याच घरून मोहरी घेऊन ये ज्याच्या घरी कुणी मरण पावलेलं नसेल. तर मरण न पावलेलं असणं हे काय झालेलं आहे? हे विधान झालं तिच्यासाठी. ते विधान जे आहे तिने स्वीकारलं आणि ती दुःखातून बाहेर आली, हे लक्षात घ्या. समजले का नाही समजले? तर ती सम अवस्थेमध्ये येऊन जाईल. तिची अवस्था कशी झाली? जे दुःखमय अवस्था होती त्या दुःखमय अवस्थेमधून ती कोणत्या अवस्थेमध्ये आली? सम अवस्थेमध्ये आली. आणि सम अवस्थेमध्ये आल्यानंतर ती पुन्हा परत, कारण मनानं स्वीकारणं फार महत्वाचं. तुमचं एकदा जर तुम्ही तुमच्या मनाला तसा मेसेज दिला की बाबा हे, आणि तुमच्या मनानं तसं स्वीकारलं की तुम्ही त्याच्यातून बाहेर येऊन जाता. तर त्या काळातले लोक त्या पद्धतीचे होते, विधीच्या विधानाला मानणारे होते. त्याच्यामुळे जे आहे ते लगेच त्या एका शब्दानं जे आहे ते आई जाग्यावर आली. एक दुसरी बाई होती जी आमच्याच गावातली होती, जी जे आहे ते तिचा तरुण मुलगा मरण पावलेला होता आणि जे आहे ते तिला दोन नाती होत्या आणि एक जे आहे म्हणजे एकुलता एकच मुलगा आणि असं दुसऱ्या समाजाचा मुलगा होता तो.
सायलेंट कर.
आणि त्याला जे आहे ते लग्नाला वगैरे जायचं होतं वाटते पूर्ण परिवाराला. आणि तो सकाळी उठला आणि अगरबत्ती वगैरे लावली देवासमोर आणि असा घुमायला लागला. तर घुमायचेच नसे अगरबत्ती घेऊन असे स्वतःलाच प्रदक्षिणा घालण्यासारखे.
हम्म हम्म.
आणि तो तसं करता करता चक्कर येऊन पडला आणि तिथेच ब्रेन हॅमरेज झाला आणि जाग्यावरच खतम झाला तो मनुष्य.
मग त्या बाईला जे आहे ते खूप दुःख वाटलं, त्याची जी आई होती, आणि ती निरंतर दुःखामध्ये राहायची, निरंतर जे आहे ते याच्यामध्ये राहायची. ठीक आहे. आणि निरंतर जे आहे ते ती पीडा तिला होत असायची. तेव्हा माझी आई जी आहे ना, तिला नेहमी समजून सांगण्यासाठी जायची की बघ बाबा, तुझा आता ही गोष्ट घडली तर घडली, काय हरकत नाही, परंतु तू जे आहे ते असा विचार करू नको. ठीक आहे, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत. ठीक आहे, तुला कुठलीही गोष्ट लागली तरी आम्ही तुला आणून देऊ. तर ती खूप म्हणजे आई माझी त्या आईला जे आहे ते खूप मदत करायची, खूप तिचं दुःख जे आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करायची, तिच्याशी संवाद साधायची. तर अशा पद्धतीची माझी आई होती त्या प्रसंगी आणि ते करायची. तिला तिला हे कुठून मिळालं? तिला जे आहे, कारण की ती स्वतः दुःखातून बाहेर आलेली होती, तिने ते दुःख सहन केलेलं होतं आणि तिने जो मार्ग धरलेला होता दुःखातून बाहेर येण्याचा, तोच मार्ग ती दुसऱ्याला देत होती. हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं जे आहे ते मनुष्यानं मार्ग जे आहे ते असा ट्रान्सफर करत राहिला पाहिजे, एक दुसऱ्याला देत राहिलं पाहिजे आणि स्वतःला जे सुद्धा आपण काय केलं पाहिजे, त्या पद्धतीनं समजून सांगितलं पाहिजे की जे घडतं ते ह्या प्रकृतीच्या नियमानुसार घडतं. असं नसतं की जे असंच घडतं, असं कधी होत नाही. ठीक आहे. प्रकृतीचे नियम आहेत, चार नियम आहेत. कर्म नियम आहे, बीज नियम आहे, ऋतू नियम आहे आणि धर्म नियम आहेत. किती नियम आहेत? असे चार नियम आहेत. तर हे जे आहे ते कर्म नियम आहे. कर्म जर मनुष्याचं संपुष्टात आला तर तो जे आहे ते तो खतम होणे आहे. ऋतू नियम आहे. ऋतू जे आहे ते ऋतूच्या अनुषंगानं मनुष्याच्या या नामरूपावरती प्रभाव होतो. म्हणजे हिवाळा आला, हिवाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर हिवाळा. तर प्रत्येक ऋतुमानानुसार जे आहे ते आपल्या नामरूपाला काय करावं लागतं, त्या ऋतूनुसार ॲडजस्ट करावं लागतं ना. तो नाही झाला तर व्याधी उत्पन्न होतो. आणि ती व्याधीला जर व्यवस्थित जे आहे ते औषधी मिळाली नाही किंवा त्या व्याधीचं जे आहे ते व्यवस्थित निराकरण झालं नाही, योग्य डॉक्टर मिळाला नाही किंवा काही औषधी मिळाली नाही, तर काय होते, ती व्याधी वाढत वाढत जाते आणि मनुष्याला मृत्यूपर्यंत घेऊन जातं. ठीक आहे. बीज नियम आहे. बीज नियम म्हणजे काही बिमारी जे आहे ते जेनेटिकली येतात मनुष्याच्या शरीरामध्ये आणि जेनेटिकली आल्यानंतर त्या शरीरामध्ये वाढायला लागतात आणि ती जेनेटिकल बिमारी जी आहे ते शरीरामध्ये एकाएकी वाढते आणि काय होते, मृत्यूला घेऊन येते. तर बीज नियम आहे आणि चित्त नियम आहे. चित्ताचे सुद्धा, चित्त दूषित झालं, चित्त प्रदूषित झालं तर चित्त जे आहे शरीराला सोडून देते. असं होते ना कधी एखाद्याचं चित्त खराब झालं, दूषित झालं आणि जे आहे ते त्याने असं ठरवलं का आता काही आपल्याला जगायचं नाही आहे, तर तो काय करते, ते चित्तच त्याला मारून टाकते त्याच्या शरीराला. असं होते ना, आत्महत्या लोक करतात. तर चित्त नियम जे आहे, चित्त नियम जर प्रदूषित झाले तर मनुष्याचं जीवन जे आहे ते संपुष्टामध्ये येतं. तसेच चार गोष्टीमुळे जे आहे ते जीवन संपुष्टात येत असतं, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे येतं आणि संपुष्ट येणं होणे आहे ते. असं नाही आहे की जीवन संपुष्टात येत नाही, प्रत्येकाचं जीवन संपुष्टात येतं. आणि ज्याचं जीवन संपुष्टात आलं तो गेला, त्याचं नामरूप समाप्त झालं. ठीक आहे, ते नामरूप पुन्हा येणे आहे का? ते नामरूप पुन्हा येणे नाही. ज्या विज्ञानापासून ते नामरूप तयार झालं होतं ते विज्ञान सक्रिय असतं. ते विज्ञान पुन्हा दुसरं नामरूप तयार करतं आणि दुसरं नामरूप तयार करून तो दुसऱ्या ठिकाणी जन्माला येत असतं. हे विधीचं विधान आहे, हे प्रकृतीचं विधान आहे, हे निसर्गाचा नियम आहे. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि लवकरात लवकर आपण जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपण हे सत्य स्वीकारून आपल्या कामाला आपण लागलो पाहिजे. कारण आपल्याला आपलं आयुष्य जगायचं आहे आणि आपलं आयुष्य दुसऱ्यांसाठी अर्पणसुद्धा करायचं आहे. आपले मुलं बाळ म्हणा, आपले समाज बांधव म्हणा, आपले याती बांधव म्हणा, आहे की नाही, यांच्यासाठी आपलं जीवन असतं. ते आपलं जीवन आपण काय वापरलं पाहिजे, त्या कामी वापरलं पाहिजे. जसं विशाखेनं वापरलेलं होतं. विशाखेची नात मरण पावलेली होती तेव्हा भगवान गौतम बुद्धांनी म्हटलं की तुझ्या नातीच्या वयाच्या या श्रावस्तीमध्ये अनेक मुली आहेत, तर तू तुझं प्रेम, तू तुझा लाड, तू तुझं ममत्व त्यांच्याशी वाटू शकते ना. असं थोडी आहे की ती जर तुझ्या नजरेसमोर असती तरी सुद्धा तू लाडच केला असता ना, तुझं ममत्व तू दिलंच असतं ना, तर तू ते तू ममत्व इतरांना का देत नाहीस, आहे की नाही? तर आपलं जीवन जे आहे ते दुसऱ्यांना प्रेम, दुसऱ्यांना माया, दुसऱ्यांना ममता, आपलं वात्सल्य देण्यासाठी आहे. तर ते आपण वाटलं पाहिजे आणि त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. यातूनच जे आहे ते मनुष्य जीवनाची काय आहे खरी शोभा, मनुष्य जीवनाला खरी शोभा यातूनच प्राप्त होत असते, लक्षात घ्या. जेवढं आपण लवकर समजून घेऊ आणि आपण आपल्या कामाला लागू तेवढं चांगलं आहे. तर ह्या पद्धतीचं जे आहे ते हे चिंतन आपण अशा पद्धतीनं करावं. आता जरी आपल्याला 1.25 महिना झालेला असेल तरी 1.25 महिन्याच्या कालावधीमध्ये धीरे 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 दुःख अजून ओसरायला लागतं आणि मनुष्य जाग्यावर यायला लागतो, हे लक्षात घ्या. आणि धीरे धीरे मनुष्यानं काय केलं पाहिजे, आपलं दुःख म्हणजे कसं त्याला जे आहे ते मागं सारता येईल तसं आपण त्याचं चिंतन केलं पाहिजे आणि त्या मार्गानं आपण निरंतर चालू राहिलो पाहिजे. मन आहे जे तुम्हाला वारंवार आठवण करून देईल, वारंवार स्मृती करेल, तेव्हा मनाला सांगा की बाबा मना, ह्या गोष्टी घडणाऱ्या आहेत, ह्या सगळ्याच घराला लागू आहेत, आहे की नाही? जसं किसा गौतमीनं केलं ना ही गोष्ट, सत्य स्वीकारलं ना, व ह्या सगळ्याच घराला लागू आहे, तर माझंच घर कुठं अपवाद राहणार आहे? प्रत्येक घराला हे लागू आहे म्हणा. त्याच्यामुळे आता तू काही मला पुन्हा दुःख देऊ नकोस. हे सत्य मी स्वीकारलेलं आहे. प्रत्येक घरी हे जन्म होणं आणि मृत्यू होणं हे लागू आहे. तर या पद्धतीनं आपण जे आहे ते जरूर गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत आणि लगेच जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर जे आहे ते आपण दुःखाच्या क्षेत्रामधून बाहेर आलो पाहिजे. भगवंताची कृपा, भगवंताचा मार्ग, भगवंताचा धम्म, भगवंताचं शासन हे नेहमीच आपल्यासोबत असतं. आपण जे आहे त्या शासनाचा अंगीकार करावा असं मला वाटतं. आणि अजून तुम्ही जे आहे ते धम्माच्या सानिध्यात राहावं यासाठी जे आहे ते धम्माचं क्षेत्र आपल्यासमोर उघडं आहे, केव्हाही आहे, तुम्ही मला केव्हाही बोलवू शकता. आणि माझी मनाची शाळासुद्धा आहे, धम्मशाळा जी मी चालवतो, तुम्ही जॉईन करू शकता आणि धम्माला नीट नियमितपणे श्रवण करू शकता. कारण धम्म हा माणसाला खूप बळ देतो, लक्षात घ्या. बुद्धाचं शासन माणसाला खूप बळ देतं. शेवटी तेच शासन तुमच्या कामी येतं आणि ते तुमच्या सोबत जुडलं असलं पाहिजे. तर तुम्ही निरंतर या शासनामध्ये जुडा आणि बुद्धाच्या मार्गाने जा. तुमचं कल्याण होणे आहे, तुमचं मंगल होणे आहे, तुम्हाला बल, शक्ती आणि जे आहे ते सामर्थ्य प्रदान होणेच आहे. त्याला काय कोणीही रोखू शकत नाही. फरक फक्त एवढा आहे की तुम्हाला बुद्धाच्या शासनाकडे जाणं आहे, बुद्धं शरणं गच्छामी करणं आहे, हे लक्षात घ्या. धम्मं शरणं गच्छामी करणे आहे, संघं शरणं गच्छामी करणे आहे. बुद्ध धम्म संघाच्या मार्गामध्ये जाणे आहे. गेल्याशिवाय मार्ग सापडत नाही. माझी आई गेली त्या बाबाजीकडे, तिला मार्ग मिळाला, त्या बाबाजीनं मार्ग दिला. ती जी आहे गेलीच नसती तर मार्ग मिळाला असता का?
मनात राहिलं असतं तर.
राहिलं असतं का नाही? तर कोणी नाही कोणी मोठा माणूस असतो तुमच्या घरी, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या जे आहे ते अवतीभोवती, तुम्ही त्यांचं ऐकलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, आपला जीवनाचा मार्ग धरला पाहिजे. जीवन समोर जाऊन तुम्हाला खूप काही गोष्टी देणारे आहेत, शिकवणारे आहेत आणि तुम्हाला अजून मजबूत करणाऱ्या आहेत. मनाला, तुमच्या मनाला असं सुदृढ बनवणारे आहेत. जीवन त्यासाठीच असतं आणि बुद्ध शासन माणसाला खूप मदत करते या कामी. ठीक आहे, तर एवढं या प्रसंगी आपण समजून घ्यावं असं मला वाटतं. ठीक आहे.